जय शिवराय. गेल्या काही दिवसांपूर्वीच मालवण राजकोट येथे जे शिवरायांच्या पुतळ्यासंबंधी दुर्दैवी घटना घडली आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातील शिवप्रेमींच्या, शिवभक्तांच्या भावना भडकल्या, महाराष्ट्रामध्ये असंतोष वाढू लागला आणि त्याची दखल घेत राज्य सरकारने गांभीर्याने पावलं उचलत दोषींवर कडक कारवाईचे निर्देश दिलेले आहेत. परंतु मीरा भाईंदरमध्ये देखील काही दिवसांमध्ये एका मोठ्या शिवरायांच्या उंच देशातील सर्वात उंच अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण काही दिवसात होणार आहे. त्यामुळे आम्ही मीरा भाईंदरमधल्या शिवप्रेमींची एक भावना होती की या पुतळ्याचं स्ट्रक्चरल ऑडिट अनावरणापूर्वी केलं जावं आणि माननीय आयुक्तांनी ती मागणी मान्य केलेली आहे. परंतु काल मी आयुक्तांना पत्र देऊन एक मागणी केलेली आहे की जे स्ट्रक्चरल ऑडिट आहे ते मुंबई IIT सारख्या तज्ज्ञ संस्थेकडून करण्यात यावं, कारण हा पुतळा जिथे स्थापित करण्यात आला आहे तिथे घोडबंदर गाव आहे, तिथे एक समुद्र किनारा आहे आणि तिथून समुद्राचे वारे हे वेगाने वाहत असतात. भविष्यामध्ये आपल्या शहरात अशी घटना घडू नये, शिवप्रेमींच्या भावना दुखावू नये म्हणून याची गांभीर्याने दखल घेऊन मुंबई IIT सारख्या तज्ज्ञ संस्थेकडून याचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं जावं, जेणेकरून आपल्याला या वास्तूची जी स्थैर्य आहे किंवा त्याची मजबूती आहे, स्ट्रेंथ आहे ते आपल्याला कळेल. आणि मला खात्री आहे की माननीय आयुक्त ही गांभीर्याने दखल घेऊन ही मागणी मान्य करतील, नाहीतर अन्यथा आम्हाला या मागणीसाठी रस्त्यावर उतरावं लागेल. पण माझी एकच इच्छा आहे की हा पुतळा हा देशामधील सगळ्यात उंच पुतळा ही मीरा भाईंदरची नव्हे तर पूर्ण देशाची शान आहे. त्यामुळे भविष्यामध्ये या पुतळ्याचं अनावरण शिवप्रेमींच्या, शिवभक्तांच्या हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून जल्लोषात, उत्साहात होणार आहे आणि माननीय आयुक्त याची दखल गांभीर्याने घेतील हीच मला खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.